हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? तर मी आज घेऊन आलेली आहे एका मंदिराचा व्हिडिओ. आणि हे मंदिर एखाद्या धार्मिक सिटीमधले किंवा मेट्रो सिटीमधले नसून हे एका खेडेगावातील आहे. त्याचे नाव आहे रामेश्वर. रामेश्वर हे गाव लातूर जिल्ह्यामध्ये आहे. हे मंदिर राम मंदिर म्हणून ओळखले जाते. इथे राम, सीता आणि लक्ष्मण यांची प प्रतिकृती आहे. तसेच विठ्ठल रुक्मिणी, गणपती आणि राधाकृष्ण यांचीही मूर्ती आहे. इथले बांधकाम एकदम कोरीव आणि तुम्ही पाहू शकता एकदम चांगल्या पद्धतीने बाहेरून देखील आणि मधून देखील एकदम चांगल्या पद्धतीने कारागिरांनी केलेले आहे. हे पहा, हे मंदिराचा गाभारा आहे. ह्या मंदिराच्या आतील बाजूस मध्यभागी राम, सीता आणि लक्ष्मण, उजव्या साईडला पाहिलं तर राधाकृष्ण आणि डाव्या साईडला गणपतीची मूर्ती आहे. तसेच विठ्ठल रुक्मिणी देखील इथे आपल्याला दिसतात. तर हे आहे रामेश्वर गावामधील मंदिर. या मंदिराचे बांधकाम आणि कोरीवकाम एकदम उत्तमरित्या केलेले आहे. येथे आले की मला इथे खूप प्रसन्न वाटतं. आणि हे माझे मेन म्हणजे हे माझं आजोळ आहे, माझ्या मामाचे गाव आहे. आपण रामेश्वर गावामध्ये बस स्टॉपला उतरलात की तिथे सुरुवातीलाच गावामध्ये एंट्री करण्याच्या आधीच हे मंदिर लागतं. एकदम भव्य दिव्य असं हे मंदिर आहे. आम्ही दिवाळीच्या वेळेस इथे आमचं जाणं झालं तेव्हा हा शूट केलेला व्हिडिओ आहे. आणि इथे लाईट आणि इथले जे मेन म्हणजे पुजारी आहेत त्यांना आपण माहिती विचारली तर ती सगळी माहिती आपल्याला मंदिराबद्दल, का मंदिर प्रस्थापित करण्याची त्यांना युक्ती आली, याबद्दल सगळी माहिती ते देतात. मी एके दिवशी मला वेळ भेटला होता तेव्हा मी गेले होते, तेव्हा मी सहज माहिती विचारायची म्हणून विचारली तर त्यांनी मला पूर्ण डिटेल माहिती ही दिली. एकदम तुम्ही पाहू शकता मंदिराचा जो छत आहे वरच्या साईडनी, तर मधून देखील तिथे कोरीव काम आणि देवांच्या मूर्ती आणि रांगोळी टाईप ते जे आपण बघू शकता एकदम कोरीव काम आणि किती एकदम परफेक्ट असं इथे केलेलं आहे. मला इथे आलं की खूप छान वाटतं. इथे विश्वनाथ कराड आपल्या सर्वांना माहीतच असतील, प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, त्यांनी बांधलेलं पूर्ण ब्रह्मयोगिनी वय त्यागमूर्ती प्रयागक्का कराड प्रतिष्ठान यांच्या नावाने इथे बांधलेलं आहे रामेश्वर गावामध्ये, तालुका जिल्हा लातूर येतो. तर एम आय टी विद्यापीठाचे विद्यापीठाचे संस्थापक मेन जे आहेत ते विश्वनाथ कराड या नावाने, या ओळखीने सगळेजणच आपण त्यांना ओळखून आहेत. ते याच गावामध्ये त्यांचं घर देखील आहे आणि त्यांनीच हे बांधलेलं एकदम सुंदर असं मंदिर आहे. तुम्ही पाहू शकता. कधी तुमचे लातूरला किंवा आसपासच्या रामेश्वरच्या आसपासच्या गावामध्ये येणे जाणे झाले तर तुम्ही नक्कीच जाऊन या मंदिराला व्हिजिट करा. एवढेच नव्हे तर येथे अजून बघण्यासारख्या एक दोन दोन तीन म्हणता येईल ठिकाणी आहेत. म्हणजे इथे मस्जिद आणि मंदिरच्या मध्ये एक पूल बांधलेला आहे, त्याचाही व्हिडिओ शूट मी करणार आहे, तो येईलच लवकरात लवकर. आणि इथे बौद्ध विहार देखील आहे, तिथे देखील आंबेडकरांची मोठी मूर्ती आहे आणि त्याचा देखील व्हिडिओ मला एके दिवशी शूट करायचा आहे. तर हा मंदिराचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि या मंदिराला नक्की व्हिजिट करा. Thank you.